महाड तालुक्यातील बिरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील कुंभारवाडा येथील पांडूशेठ नगरमधील मतदारांनी लोकसभा निवडणुकीत मतदान करण्यास बहिष्कार टाकण्याबाबतचे पत्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी महाड यांना मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2019 रोजी दिले.
गोपीनाथ स्वाई, पांडुशेठ नगरमधील अध्यक्ष आहे. बिरवाडी कुंभारवाडा येथील पांडुशेठ नगरमधील मुख्य रस्ता हा काही कालावधीपासून अत्यंत त्याची दुरावस्था झालेली आहे. त्यावर कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायतीकडून अंदाजपत्रक व निविदा काढून सदर रस्त्याचं काम अद्याप चालू केलेलं नाही आहे. रस्त्याच्या बाजूने विद्युत दिव्याची गरज आहे व विद्युत दिवा नसल्याने रात्रीच्या वेळेस महिलांना सुरक्षितपणे कुठेही जाता येता येत नाही आणि पावसाळी सदर रस्त्याचं अत्यंत दुरवस्था झाल्याने सदर परिसरामध्ये सर्वत्र दुर्गंधी पसरते आणि रोग आजारांचा धोका निर्माण होतो. तरी अशा आमच्या या मूलभूत सुविधांचा अद्यापपर्यंत कुठलीही पूर्तता झालेली नाही आहे. म्हणून आम्ही आज ह्या पांडुशेठ नगरमधील सर्व रहिवासी मतदारांनी सदर 32 लोकसभा रायगड निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रशासनाने कोणी काही आपल्याला याबाबत विचारणा केलेली आहे का?
अद्याप आम्हाला कुठल्याही प्रशासनामार्फत कोणत्याही विभागातर्फे अद्याप आमची चौकशी व विचारणा झालेली नाही आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.